एक मास द्वय पाक में दो एकादशी होय, सो प्रभु दीन दयाल में नित प्रतिदिन हो. देवा, अरे दोन महिने, एका महिन्यामध्ये दोन पक्ष असतात आणि दोन पक्षामध्ये दोन द्वा- दोन एकादशी असतात. प्रत्येकाला या दोन एकादशी घडतात. पण देवा, तुझी आमच्यावर केवढी कृपा आहे देवा. लोकांना फक्त महिन्याच्या दोन एकादशी घडतात, पण देवा तुझ्या कृपेमुळे आम्हाला तीस दिवस एकादशी घडते. कारण खायलाच मिळत नव्हतं ना काही, तीस दिवस एकादशी मिळते. भगवान परमात्मा हे शब्द ऐकले आणि धाय मोकलून रडू लागला भगवान, आणि हात जोडून विनंती केली, हे भाभी, हे बहिणी, आतापर्यंत जे झालं ना ते मी कान धरतो, मी तुला क्षमा मागतो, मी तुझ्या पाया पडतो, पण आतापासून पुढे अशा गोष्टी होणार नाही. होनी थी सो है गई, झालं ते सोडून दे, मागे केले ते पाहू नका, पुढे जामीन आहे तुका. मागे जे झालं ना बहिणी भाभी, सोडून द्या, आता असं काही होणार नाही. फिरायसी नाही होय, पुन्हा अशा गोष्टी होणार नाही. तुला आता महिनाभर एकादशी करायची गरज नाही. मग मी तुला वचन देतो भाभी, मी तुला वचन देतो वहिनी, भाभी तेरे घर में, भाभी तेरे भवन में नित्य द्वादशी होय. हे वहिनी, अगं आतापर्यंत जी चूक झाली मला क्षमा कर, आता तुला एकादशी करावी लागणार नाही, आता तुझ्या घरी महिनाभर एकादशी होणार नाही, आता नित्य प्रतिदिन तुझ्या घरी द्वादशी होईल. आणि तेव्हापासून जे भगवान परमात्म्याची भक्ती करतात ना त्यांना एकादशी जाणवतच नाही म्हणा. उलट एकादशीच्या दिवशी माणसं जास्त खातात, जास्त खातात, बरोबर आहे की नाही? आणि कोणीतरी म्हणलंय सुद्धा गाढवानी चला आणि एकादशी धरा. कोण म्हणलंय मी त्याचा शोध घेतोय बघा, हे कोणी शास्त्रात नाही, काही नाही. एकादशीला माणसं एवढं खाते तेवढं खाते, आदल्या दिवशी म्हणते उद्या एकादश आहे. बायकांची तर कमाल.